तुमची पण स्किन खूप टॅन होतीये का? काहीही लावले, कितीही महागडे प्रोडक्ट्स वापरले तरी काहीच फरक पडत नाही, असं होतंय का? असे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Tanning म्हणजे त्वचा काळवंडणे. हे शक्यतो अतिप्रमाणामध्ये प्रखर सूर्यकिरणांच्या सानिध्यात आल्यामुळे होऊ शकते. त्यामुळेच त्वचेचा मूळ रंग जाऊन तो काळपटपणाकडे झुकतो. आपल्या त्वचेमध्ये सूर्यकिरणांच्या सानिध्यात आल्यानंतर मेलॅनिन नावाचा ब्राऊन पिगमेंट तयार होतो, ज्यामुळे त्वचा काळवंडते. प्रखर सूर्यप्रकाश असेल तर आपल्या शरीरात तयार झालेले मेलॅनिन पुरेसे पडत नाही, कारण त्याचा एस पी एफ म्हणजेच सन प्रोटेक्शन फॅक्टर हा दोन ते चार असतो. कारण प्रखर सूर्यप्रकाशामध्ये हा एस पी एफ किमान पंधरा असणे अपेक्षित आहे. जेवढा त्वचेचा रंग डार्क असतो तेवढे हे Tanning होण्याची शक्यता जास्ती असते. अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणजेच यू व्ही ए रॅडिएशन हे त्वचेच्या खालच्या स्तरामध्ये पेनेट्रेट करतात, त्यामुळे त्यापासूनच मेलॅनोसाइट्स निर्माण होतात आणि ह्यामुळे त्वचेचा रंग काळवंडतो. जेवढा त्वचेचा रंग डार्क असतो तेवढे Tanning होण्याची शक्यता जास्ती असते, कारण डार्क लोकांच्या शरीरामध्ये मेलॅनिनची उत्पत्ती जास्त होत असते, त्यामुळे त्यांनी Tanning होऊ नये ह्याची अधिक काळजी घ्यावी. Tanning हे शक्यतो उन्हाळ्यामध्ये जास्ती प्रमाणामध्ये होते, परंतु हिवाळ्यामध्येही Tanning होण्याची शक्यता जास्ती असते. त्यासोबतच प्रखर सूर्यप्रकाशामुळे जसे Tanning होते तसे डार्क स्पॉट्स येणे किंवा प्रीमॅच्युअर स्किनचे एजिंग होणे हे असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळेच Tanning होऊ नये ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. ती आपण कशी घेणार आहोत ते पुढे बघूया. आयुर्वेदानुसार कार्ष्ण्य म्हणजेच काळपटपणा येणे हे शरीरामधील वात वाढल्याचे लक्षण आहे. त्यासोबतच आयुर्वेदामध्ये असे सांगितलेले आहे की शरीरामधील रक्तदुष्टी जर झाली असेल तर त्वचेचे विकार होतात, जसे त्वचा काळवंडणे, त्वचा निस्तेज होणे, त्वचेचे विकार होणे, त्वचेवर फोड येणे असे प्रकार झाले असेल तर समजावे की आपल्या शरीरातील रक्त दुष्ट झाले आहे. ह्या सर्वांचा विचार करता आपण Tanning कमी होण्यासाठी काय उपाय करायचे आहेत ते आता बघणार आहोत.
सर्वप्रथम tanning ज्या कारणांमुळे होते ती कारणे टाळावीत, जसे की प्रखर सूर्यप्रकाशामध्ये जास्ती वेळ जाऊ नये. जर जावेच लागले तर शरीराचा जो भाग उघडा राहत असेल, जसे की चेहरा आहे, हात आहेत, मान आहे, पाय आहेत, तर हे भाग सुती कपड्याने गुंडाळून किंवा बांधून घ्यावेत. त्यासोबतच जर प्रखर सूर्यप्रकाशात जाताना सनस्क्रीन वापरण्याची पद्धत आहे, तर आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचे सनस्क्रीन सांगितलेले आहेत, कोरड्या त्वचेसाठी आणि तेलकट त्वचेसाठी, असे दोन प्रकारचे सनस्क्रीन वापरावेत. शतधौत घृत आणि ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर हे दोन उत्तम सनस्क्रीन आहेत, जे अतिशय नैसर्गिक आहेत आणि ह्यांचे कोणतेही दुष्परिणाम शरीरावर जाणवत नाहीत. ह्याच्यामध्ये शतधौत घृत हे गाईच्या तुपापासून तयार केलेले एक औषध आहे, जे तुम्ही कुठेही बाहेर जाताना किंवा जो भाग शरीराचा उघडा राहत असेल, जसे चेहरा, मान, हात, ह्याच्यावर जर ह्याचा एक पातळसा थर लावला तर त्याच्यामुळे tanning होत नाही. तसेच tanning असणाऱ्यांनी हे शतधौत घृत रात्री झोपताना आपल्या चेहऱ्याला लावून जर झोपले तर त्याच्यामुळे चेहऱ्यामध्ये किंवा कोणत्याही tanning होणाऱ्या भागामध्ये हे शोषले जाते आणि त्यामुळे त्वचेचा काळपटपणा कमी होतो. परंतु हे शतधौत घृत हे जे आहे ते ज्यांची स्किन रुक्ष म्हणजेच ड्राय आहे अशा व्यक्तींनी सनस्क्रीन म्हणून वापरावे. त्यामुळे त्वचेचा रुक्षपणा कमी होतो आणि त्वचा तजेलदार होण्यासही मदत होते. त्यासोबतच ॲलोवेरा जेल हीही आपण नॅचरल सनस्क्रीन म्हणून वापरू शकतो. कोरफड ही थंड आणि त्वचा सुरक्षित ठेवते, त्यामुळेच कोरफड ही ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा ज्यांची स्किन ड्राय नाही अशा व्यक्तींनी ॲलोवेरा जेल ही नॅचरल सनस्क्रीन म्हणून वापरावी. आयुर्वेदामध्ये वात वाढल्यामुळे त्वचेला कार्ष्ण्य म्हणजेच काळपटपणा येतो असे सांगितलेले आहे आणि वाताचे मुख्य औषध हे तेल आहे. म्हणूनच ज्या भागावर tanning होत आहे त्या भागावर जर नियमितपणे तेलाचे अभ्यंग केले तर हा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. मग हे तेल तुम्ही खोबरेल तेल, तिळाचे तेल किंवा अन्य कोणतेही तेल वापरू शकता. तसेच आयुर्वेदामध्ये केशर आणि इतर अनेक औषधींपासून तयार केलेले कुमकुमादी तैलम हे एक उत्तम औषध सांगितलेले आहे की जे tanning कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करते. म्हणूनच कुमकुमादी तैलम हे जर रात्री झोपताना चार ते पाच थेंब हे तुम्ही चेहऱ्यावर किंवा ज्या भागावर tanning झाले आहे त्या भागावर लावून झोपले आणि हळूवारपणे मसाज केला तर काही दिवसामध्ये tanning कमी होते.
त्वचेचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आणि त्वचेला उष्णताजन्य विकारांपासून वाचवण्यासाठी चंदन हे एक अतिशय चांगले औषध आहे. चंदन हे थंड असते आणि रक्तशोधक असल्यामुळे त्वचेला तजेलदारपणा देतो आणि त्वचेच्या विकारांपासून दूर करते. त्यामुळेच चंदनाचा लेप लावून ठेवला किंवा चंदन जर पोटात घेतले त्यामुळेही Tanning कमी होते. त्यासोबतच हळद, हळद ही रक्तशोधक आहे, त्यासोबतच त्वचेवरचे डाग कमी करण्यास मदत करते. त्यामुळे हळदीचा वापरही लेपाच्या स्वरूपात किंवा अभ्यंतर पोटात घेण्यासाठी केला तर Tanning कमी होते. मसुरीची डाळ ही आयुर्वेदामध्ये वर्ण्य सांगितलेली आहे, म्हणूनच मसुरीच्या डाळीमध्ये जर तुम्ही हे चंदनाची पावडर किंवा हळद चूर्ण हे जर मिक्स करून ते लावले तर त्याचाही फायदा Tanning कमी होण्यासाठी होतो. ह्यासोबतच गुलाबजल आहे की जे शरीराला उष्णतेपासून वाचवते आणि थंडावा देते, त्यामुळे Tanning कमी होते. Tanning कमी करण्यासाठी फेस पॅक म्हणून आपण जर विचार करत असू तर हा फेस पॅक तयार करताना मसूर डाळीचे पीठ, त्याच्यामध्ये चंदनाची पावडर, हळद चूर्ण, ह्यामध्ये आंबे हळद वापरली तर त्याचा जास्ती फायदा होतो आणि त्यासोबत गुलाबजल हे कॉम्बिनेशन खूप चांगले ठरते. त्यासोबतच संत्रासाल चूर्ण हेही उत्तम Tanning कमी करण्यासाठी काम करते आणि म्हणूनच ह्याच्यामध्ये संत्रासाल चूर्ण घालावे किंवा ते वेगळे वापरले तरी चालते. ह्याच्यामध्ये निरसे दूध हा एक उत्तम Tanning कमी करण्यासाठीचा पदार्थ आहे. जर आपल्या घरी आलेले दूध तापवण्याच्या आधी ते आपण चेहऱ्याला थोडा वेळ मसाज केला किंवा नुसते लावून ठेवले तरीही Tanning कमी होते. दही आहे की जे व्हिटॅमिन सीचा उत्तम सोर्स आहे आणि त्यामुळेही दह्यामुळे Tanning कमी व्हायला मदत होते. ह्याच्यामध्ये जर आपण दूध, दही, तूप, मध आणि साखर हे असे जे पंचामृत तयार होते त्याचा Tanning कमी होण्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो. म्हणून पंचामृत हे नियमितपणे Tanning कमी होण्यासाठी चेहऱ्याला थोडा वेळ मसाज करावा आणि लावून ठेवावे. पंधरा ते वीस मिनिटासाठी जर पंचामृत लावून ठेवले तर ते स्किनसाठी बेस्ट ठरते आणि हे सतत वीस पंचवीस दिवस असे करावे. त्यामुळे Tanning हळूहळू कमी होते आणि त्वचा सुंदर आणि तजेलदार होते.
आयुर्वेदामध्ये पंचामृताचे फेशियलही सांगितलेले आहे. म्हणजेच पंचामृत हे आपल्या त्वचेमध्ये जिरवले जाते, त्यामुळे त्वचा आतमधून उजळायला मदत होते. त्यासोबतच आयुर्वेदामध्ये पिंडस्वेद पद्धतीचे एक फेशियल म्हणजेच फेस ट्रीटमेंट आपण म्हणू शकतो तेही आहे. त्याच्यामुळेही स्किन उजळते आणि आतमधून त्वचेचा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. परंतु खरं सांगू का, Tanning कमी होणं हा एक दिवसाचा भाग नाही. आत्ता लावलं आणि आत्ता Tanning कमी झाली असे कधी होत नाही. ही एक टाईम बीइंग प्रोसेस आहे, कारण Tanning होण्यासाठीही बरेच दिवस लागलेले असतात, त्यामुळे ते कमी होण्यासाठीही आपल्याला त्वचेला थोडासा वेळ द्यावा लागतो. त्यामुळे ही टॅनिंगची जर उपचार करायचे असतील किंवा जर आपल्याला काही लावायचे असेल तर ते सतत एकवीस दिवस, एक महिना, तीन महिने असे लावावे. त्यामुळे हळूहळू ह्याच्यामध्ये फरक पडत जातो आणि हा फरक लाँग टर्मसाठी टिकतो. त्यामुळे जर तुम्हाला जर कोणी असं म्हणत असेल की चोवीस तासामध्ये तुमचे Tanning कमी करून देऊ, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि ह्याच्यासाठी सध्या केमिकल पील किंवा असे जे काही आर्टिफिशियल उपाय निघाले आहेत, कृपया ते तुम्ही करून घेऊ नका, कारण त्याचे त्वचेवर साईड इफेक्ट्स पण आहेत. त्यासोबतच आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी वापरण्यात येतात, जसे काकडी आहे, बटाट्याचा रस आहे, पपई आहे, टोमॅटो आहे, लिंबाचा रस आहे, असे पदार्थही Tanning कमी करण्यासाठी मदत करतात. परंतु जर ज्याला हे पदार्थ सूट होत असतील त्यांनी ते पदार्थ वापरायला काही हरकत नाही. हे सगळे जे उपाय आहेत ते त्वचेचा मूळ रंग परत करण्यासाठी आहेत. त्वचा तजेलदार व्हावी, नितळ व्हावी, सुंदर व्हावी ह्यासाठी आहेत. त्वचा गोरी करण्यासाठी नाही हे नेहमी लक्षात घ्या. आणि अतिशय महत्त्वाचे म्हणजे वरून केलेल्या उपचारांसोबत शरीरातील दोष साम्यावस्थेत ठेवणे, त्यासोबतच पुरेशी झोप घेणे, आपला आहार चांगला ठेवणे आणि जर शरीरातील काही दोष बिघडले असतील तर त्या दोषांवर उपचार करून घेणे आणि त्यासाठी जवळच्या वैद्यांना भेट देणे हे नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.